नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र पुन्हा एकदा Shree Shastra या चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत करतो. सर्वप्रथम मी तुमची सर्वांची माफी मागतो, कारण दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस चा दैनिक नक्षत्र फलादेश आम्ही काही तांत्रिक कारणामुळे अपलोड करू शकलेलो नाही, त्यामुळे सर्वप्रथम आम्हाला माफ करावे. आणि आपण आता वळूया आजच्या दैनिक नक्षत्र फलादेशाकडे. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज चंद्र आहे विशाखा नक्षत्रात. विशाखा नक्षत्र हे गुरुचे नक्षत्र आहे आणि या गुरुच्या नक्षत्रातील चंद्राचे भ्रमण आपल्या सत्तावीस नक्षत्रांसाठी काय फलादेश, काय शुभाशुभ घेऊन आले हे जाणण्यासाठी आपण चालू करूया आपले आजचे म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस चे दैनिक नक्षत्र भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आजचा दिवस आपल्यासाठी एवढा उत्तम नाही, कारण आज आपण मशीनवर काम करणार असेल तर आपल्यासाठी थोडा त्रासदायक असू शकते. आज कोणत्याही प्रकारचे वाहन चालवणे आपल्यासाठी घातक असू शकते. आजचा दिवस कोणत्याही प्रवासासाठी आपल्यासाठी उत्तम नाही. प्रेमाच्या बाबतीत बोलण्यास गेले तर आज आपल्यामध्ये वाद जास्त विकोपाला जाऊ शकतात, त्यामुळे आज वाद न करता शांत राहिलेले चांगले. आज दोन जोडप्यांमध्ये जर मतभेद असतील तर थोडे शांत राहणे खूप गरजेचे असेल. आज आपल्यासाठी उपाय आहे लाल रंगाच्या गाईला गूळ खाऊ घालावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंधरा टक्के. आज खूप जास्त काळजी घेणे गरजेचे आहे. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. आज आपल्यासाठी दिवस अत्यंत उत्तम असा आहे. आज आर्थिक बाबतीत अडकलेली कामे योग्यरित्या मार्गी लागतील, पटापट कामे होण्याची शक्यता आज खूप जास्त आहे. नवीन क्लायंट मिळतील, नवीन कामे मिळण्याची शक्यता आज खूप जास्त आहे. प्रेमाबाबतीत बोलले तर जोडीदाराकडून आज आपल्याला चांगले सहकार्य मिळेल आणि आपल्याला त्याची मिळालेली मदत आपल्याला व्यापारामध्ये आणि आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये चांगली भरभराट आणून देऊ शकते. आजसाठी आपणास उपाय आहे कोणत्याही देवीला पाच लवंगा अर्पण कराव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. आज नोकरी आणि कामाच्या ठिकाणी थोड्याशा अडचणी जाणवू शकतात, कारण तिथे थोडी पॉलिटिक्स म्हणजे राजकारण घडू शकते. आपण थोडे सावध राहणे गरजेचे राहील. आज सामाजिक क्षेत्रामध्ये कदाचित कोणीतरी आपली बदनामी करू शकतं, म्हणजे हा बदनामी करणारा व्यक्ती कोण आहे हा आपल्याला संध्याकाळपर्यंत लक्षात येऊ शकतो, त्यामुळे सतर्क राहा. आणि आज आर्थिक बाबतीत बोलले तर कोणत्याही प्रकारचे आज कर्ज काढू नका. आजचा दिवस उद्यावरती ढकला, त्यामुळे निश्चित काहीतरी मार्ग निघेल. आज कोणत्याही प्रकारे व्यवसायासाठी कर्ज किंवा उधारी घेणे आपल्यासाठी त्रासदायक राहील आणि कोणत्याही प्रकारे आज माल उधारीत देणे सुद्धा त्रासदायक राहील. आजसाठी आपला उपाय आहे तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन सूर्याला अर्घ्य द्यावे व सूर्याला नमस्कार करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के.
चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आज आपले आरोग्य अत्यंत उत्तम असे असेल. डोकेदुखी किंवा पित्ताचा त्रास जो चालू झाला होता तो थोडा कमी होईल, त्यामुळे ऍसिडिटी देखील कमी होईल. कुटुंबामध्ये सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे वातावरण राहील. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस उत्तम आहे. आर्थिक बाबतीत म्हटलं तर आपण एक आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी आजचा दिवस खूप उत्तम असेल. तसं म्हटलं तर आज इन्शुरन्स वगैरे काढण्यासाठीचा दिवस खूप उत्तम आहे, त्यामुळे व्यवस्थितरित्या विचार करून गुंतवणूक करण्यामध्ये कोणत्याही प्रकारची हरकत नाही. आजसाठी आपणास उपाय आहे, खिशात थोडेसे तांदूळ घेऊन घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. आज आपल्याला धोक्याची घंटा वाजली असे समजायला हरकत नाही, कारण आजचा दिवस आपल्यासाठी थोडा त्रासदायक आणि कठीण असू शकतो. आज आर्थिक बाबतीमध्ये फसवणूक होऊ शकते, त्यामुळे काळजी करणे आणि काळजी घेणे दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. प्रेमाच्या बाबतीत म्हटले तर आज रागावू नका, ब्रेकअप होण्याची शक्यता आहे. गैरसमज आपल्याला त्रास देऊ शकतो, त्यामुळे आपल्या जोडीदाराशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करा. नसल होत तर आजचे काम उद्यावर ढकला. आजसाठी आपणास उपाय आहे, मसुराची डाळ गरिबांना दान करावी किंवा गायीला खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पस्तीस टक्के. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आज आर्थिक बाबतीत चांगली भरभराट होण्याची शक्यता खूप आहे. पैशांचा जणू काही पाऊस पडतोय म्हणजे आपल्यावरती लक्ष्मी आज प्रसन्न राहणार आहे. नवीन संधी व नवीन कामे आज आपणास मिळू शकतात. मोठी कामाची ऑर्डर देखील आज आपणास लाभू शकते. सामाजिक बाबतीत म्हटलं तर सामाजिक प्रतिष्ठा उत्तम राहील. अधिकार पदावर जाऊ शकतात. आज चांगल्या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. एखाद्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आपण उत्सव मूर्ती देखील असू शकतात. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, घराच्या बाहेर जाताना पिवळ्या रंगाची मोहरी खिशात घेऊन जावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. आज आरोग्याची थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. पोटाची तक्रार किंवा पोटदुखी आपणास जाणवू शकते, त्यामुळे थोडं खाण्यापिण्याकडे नीट लक्ष द्यावे. मानसिक बाबतीत म्हटलं तर थोडी द्विधा मनस्थिती असू शकते. महत्वाचा निर्णय घेण्यासाठी आजचा दिवस एवढा उत्तम नाही. आजचा निर्णय उद्यावर ढकलल्यास थोडे चांगले राहील, त्यामुळे मनात गोंधळ निर्माण होणार आहे. कामाचा थोडा ताण राहील, कारण आपली मानसिकता ठीक नसल्यामुळे काम करण्यासाठी आपण थोडे त्रासदायक असू शकाल. एकंदर आपल्यासाठी आजचा दिवस थोडा सर्वसाधारण आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, केसर मिश्रित दूध घरातून बाहेर निघताना पिऊन निघावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पासष्ट टक्के. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आज आपल्याला जॅकपॉट लागतो असं समजा. आज लॉटरी किंवा शेअर मार्केटमध्ये आपल्याला चांगला धनलाभ होऊ शकतो. आज आपले जुने मित्र आपल्याला भेटू शकतात. आज आपणासाठी अत्यंत शुभ असा योग आहे. अचानक धनलाभ आणि मोठा फायदा आज आपणास मिळू शकतो. सरकारी कामामध्ये देखील आपल्याला चांगले यश मिळू शकते आणि सामाजिक क्षेत्रातील लोकांना म्हणजे राजकीय क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. आजचा दिवस तुमचाच आहे.
नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र आज सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्याला जुन्या लोकांची भेटीगाठी आणि मोठ्या लोकांचा आशीर्वाद मिळू शकतो. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्या अनुभवासाठी अत्यंत उत्तम असा राहील. व्यापारामध्ये म्हटले तर नवीन भागीदार किंवा नवीन कामाच्या संधी येऊ शकतात, त्यामुळे आजचा दिवस खूप चांगला आहे. प्रेमाबद्दल जर म्हटले तर नवीन नाती जुळण्याची शक्यता आहे, त्यामुळे विवाह इच्छुक लोकांसाठी आज विवाह जमू शकतो किंवा नवीन स्थळ आपल्याला येऊ शकते. अशा प्रकारे आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम राहील. आजसाठी आपणास उपाय आहे, घराच्या बाहेर निघताना तुळशीची पाच पाने खाऊन निघावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र आज थोडी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. आज आपल्याला आगीपासून किंवा विजेच्या गोष्टीपासून थोडा धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे थोडी काळजी घ्या, सतर्क राहा. वडीलधाऱ्या लोकांची म्हणजे मोठ्या लोकांशी आज वाद घालू नका. आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या बॉस सोबत आज वाद घालू नका. आपल्या वाणीवर आज नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे आणि आज आर्थिक हानी देखील होऊ शकते, त्यामुळे आपल्या मौल्यवान वस्तू आणि पैसे नीट सांभाळा. आजसाठी आपला उपाय आहे, गणपतीला एकवीस दुर्वा व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे वीस टक्के. आज काळजी गरजेची आहे. अकरावे नक्षत्र पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. आपल्याला नवीन करिअरच्या संधी, ज्यांना जॉब लागलेला नाही, आत्ताच शिक्षण पूर्ण झाले, अशा लोकांसाठी आज आपल्याला नवीन करिअरच्या संधी आणि नवीन जॉबच्या संधी येऊ शकतात. आजचा आपला इंटरव्ह्यू अत्यंत उत्तम राहू शकतो. प्रेमाबाबतीत म्हटले तर आज आपण अत्यंत रोमॅन्टिक राहाल. आपला जोडीदार आपल्याला पूर्ण आपला चांगला वेळ देईल. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. आर्थिक बाबतीत जर म्हटले तर आपल्याला उत्पन्नाचे स्रोत निर्माण होऊ शकतात, त्यामुळे व्यवहार किंवा नवीन व्यवसायाच्या सुरुवातीला आजचा दिवस अत्यंत शुभ असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, आज आपण घराच्या बाहेर निघताना सुगंधी अत्तर लावून घराच्या बाहेर निघावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ब्याण्णव टक्के. आजचा दिवस तुमचाच आहे. बारावे नक्षत्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आजचा दिवस थोडा त्रासदायक असू शकतो. कोणत्याही प्रकारचा प्रवास चालू करण्यासाठी आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम नाही, त्यामुळे लांबचे प्रवास आज शक्यतो टाळलेले बरे राहतील. गाडी खराब होऊ शकते, त्यामुळे जर खूपच अत्यंत गरजेचे असेल तर आधी गाडी व्यवस्थित गॅरेजमध्ये दाखवावी आणि नंतर प्रवासात जावे. आज आपल्या मुलांच्या हट्टामुळे थोडा त्रास निर्माण होऊ शकतो, थोडा खर्च देखील होऊ शकतो, त्यामुळे मुलांशी सुसंवाद करणे गरजेचे आहे. आपले काम थोडे बाजूला ठेवून आपण आपल्या मुलांना वेळ देणे गरजेचे राहील. आज आपल्या कामाच्या ठिकाणी आपला बॉस आपल्यावर थोडा रागवू शकतो, चिडू शकतो, त्यामुळे कामाकडे नीट लक्ष द्या. कामात चुका होता कामा नये हे महत्वाचे आहे. आजसाठी आपला उपाय आहे, घरातून बाहेर निघताना गूळ व पाणी पिऊन मग बाहेर निघावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के.
तेरावे नक्षत्र हस्त नक्षत्र आज आपल्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. व्यापारामध्ये नवीन गिराईक किंवा नवीन क्लायंट आपल्याला मिळू शकतात. व्यापाराची वृद्धी होऊ शकते. आज कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आज आपल्याला आपल्या जोडीदाराची किंवा आपल्या पार्टनरची साथ खूप चांगली मिळेल. मग तो आपला बिझनेस पार्टनर असो, रूम पार्टनर असो किंवा लाईफ पार्टनर असो. त्यामुळे भागीदारीमध्ये आजचा दिवस अत्यंत उत्तम असा राहील. आरोग्य देखील आपले चांगले राहील. कालची मानसिक स्थिती जी तुमची डिस्टर्ब झाली होती आज आपल्यासाठी अत्यंत उत्तम राहील. त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी खूप शुभ आहे. आजसाठी आपणास उपाय, आंघोळ करताना चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यात टाकावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे अठ्ठ्याऐंशी टक्के. चौदावे नक्षत्र चित्रा नक्षत्र आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम नाही, थोडा धोका जाणवू शकतो. त्यामुळे रागामुळे काही ना काही पोलीस केस आपणावरती होऊ शकते. गाडी चालवताना देखील गाडीची कागदपत्रे नीट तपासून घ्या आणि आरटीओ सोबत वादविवाद करू नका. आज आपली चूक असल्यास मान्य केलेले चांगले राहील. कोणालाही विरोध करणे आपल्यासाठी त्रासदायक असू शकते. आर्थिक बाबतीत म्हटलं तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना विचारपूर्वक करा. मोठी गुंतवणूक आज त्रासदायक देऊ शकते, तोटा होण्याची शक्यता आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आपला अपमान होऊ शकतो. त्यामुळे आज थोडे सामाजिक कार्यापासून थोडे दूर राहिलेले बरे राहील. आजसाठी आपणास उपाय हनुमान चालीसेचे तीन वेळेस पठण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पस्तीस टक्के. थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. पंधरावे नक्षत्र स्वाती नक्षत्र आज आपली जुनी वसुली येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक बाबतीत आजचा दिवस अत्यंत उत्तम असेल. आज आपण जर इंटरव्ह्यू दिले तर आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे परदेशात नोकरीचे प्रस्ताव देखील आपणास आज मिळू शकतात. लग्नाच्या बाबतीत जर म्हटलं किंवा प्रेमाच्या बाबतीत म्हटलं तर आपल्यासाठी नवीन स्थळे आज येऊ शकतात. त्यामुळे विवाह इच्छुक लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे काळ्या कुत्र्याला बिस्किट खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. सोळावे नक्षत्र विशाखा नक्षत्र आजचा दिवस आपल्यासाठी थोडा मानसिक चलबिचल करू शकतो, कारण आज चंद्र आपल्याच नक्षत्रात आहे. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल, परंतु मानसिकता डिस्टर्ब राहील, म्हणजे चलबिचल असल्यामुळे तुम्हाला निर्णय घेण्यामध्ये गोंधळ उडू शकतो. सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्याला थोडासा दबाव जाणवू शकतो. व्यापारिक क्षेत्रामध्ये नवीन व्यापार चालू करण्यासाठी मात्र सुवर्ण संधी आहे. त्यामुळे सामाजिक क्षेत्रापेक्षा तुम्ही वैयक्तिक आयुष्यामध्ये आज थोडं डोकं घातलेले उत्तम असेल. आज आपल्या आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर थोडं उष्णतेच्या तक्रारी जाणवू शकतात. बाहेरचे अन्न शक्यतो खाऊ नका, पित्त वाढू शकते. आजसाठी आपणास उपाय आहे आपल्या गुरूंचे किंवा आपल्या शिक्षकांचे दर्शन घ्यावे व आपल्या अडचणी त्यांच्याशी शेअर कराव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पंच्याहत्तर टक्के.
सतरावे नक्षत्र अनुराधा नक्षत्र आज आपल्याला नशिबाची पूर्ण साथ राहणार आहे. त्यामुळे सेल्स फील्डच्या लोकांना आपले टार्गेट अचीव्ह करण्यासाठी म्हणजे आपल्याला दिलेले टार्गेट आज आपण निश्चितदृष्ट्या पूर्ण करू शकता. आज भाग्याची चांगली साथ मिळेल आणि आपल्याला कमी कष्टांमध्ये आपले काम पूर्ण होण्याची शक्यता खूप जास्त आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये आपला दबदबा टिकून राहील आणि आजचा दिवस एकंदर म्हटलं तर आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे आणि कौटुंबिक बाबतीमध्ये आपल्या कानावरती काहीतरी शुभ वार्ता येऊ शकता. आजचा दिवस खूप जास्त चांगला आहे. आजसाठी आपला उपाय आहे, गरजू व्यक्तीला चप्पल घेऊन द्यावी किंवा बूट घेऊन द्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे अठ्ठ्याण्णव टक्के. अठरावे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र आजचा दिवस आपल्यासाठी शुभ आहे. आज आपण आपल्या संवादाने लोकांना प्रभावित करू शकतात. आपल्या बोलण्यामुळे लोक मोहित होऊ शकतात. त्यामुळे कला क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस अत्यंत उत्तम असा राहील. व्यापारासाठी म्हटले तर आज कोणत्याही प्रकारचा नवीन करार करण्यासाठी आजचा दिवस खूप जास्त चांगला आहे. त्यामुळे अग्रीमेंट करण्याचे असेल तर आज आपण निश्चितदृष्ट्या करू शकतात. आणि मित्राच्या बाबतीत जर म्हटलं तर मैत्रीचे रूपांतर थोडे प्रेमात होऊ शकते. त्यामुळे आपल्या जवळच्या मित्राशी आज आपण चांगल्या प्रकारे संवाद साधू शकतात. आपली मनातली गोष्ट सांगण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, विद्यार्थ्यांना हिरव्या रंगाचा पेन भेट म्हणून द्यावा किंवा आपण हिरव्या रंगाचा पेन वापरावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. एकोणाविसावे नक्षत्र मूळ नक्षत्र आजचा दिवस आपल्याला अति सावध राहणे गरजेचे आहे. आपले आरोग्य बिघडू शकते, त्यामुळे खाण्यापिण्यावर लक्ष द्या आणि मोठी कामे करताना विचारपूर्वक करा. आज आपण बाहेरचे अन्न न खाल्ल्यास चांगले राहील. पोटाच्या पित्ताच्या तक्रारी जाणू शकता. आर्थिक बाबतीत आज कोणत्याही प्रकारची रिस्क नको. आज कोणतेही मोठे व्यवहार करणे आपल्यासाठी घातक राहील. कुटुंबामध्ये आपण थोडे शांत राहिलेले उत्तम राहील, नाही तर घरात वाद होऊ शकतात. आज वाणीवर आणि मनावरती नियंत्रण ठेवा. आजसाठी आपणास उपाय आहे, दत्ताच्या मंदिरात जावे व एक हळकुंड दत्ताला व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी पंधरा टक्के. आज थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. विसावे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आज आपल्याला कमी कामामध्ये चांगले यश संपादन होईल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. कोणत्याही परीक्षेमध्ये चांगले यश मिळू शकते. प्रेमाच्या बाबतीत म्हटलं तर आपल्या जोडीदाराकडून आपल्याला काहीतरी भेटवस्तू आज मिळू शकते, त्यामुळे त्याच्याशी प्रेमात राहा आणि आजचा दिवस आनंदाने घालवा. आर्थिक बाबतीत म्हटले तर आपण जे लोन काढण्याचा विचार करताय तर आज आपले लोन मंजूर होण्याची शक्यता खूप दाट आहे. त्यामुळे बँकेत जाऊन आपण त्याची शहानिशा करणे गरजेचे राहील. आजसाठी आपणास उपाय आहे, घराच्या बाहेर जाताना पिंपळाच्या झाडाचे दर्शन घेऊन मग जावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के.
एकविसावे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. आज त्रिग्रही योग आपल्याच नक्षत्रामध्ये असला तरीही आपल्याला कामामध्ये काही ना काही अडचणी येऊ शकतात. नोकरीच्या बाबतीत म्हटले तर आपण उत्तम काम करू नये, आपले मालक किंवा आपले बॉस आपल्यावरती थोडे नाराज राहतील, त्यामुळे मनावर थोडा नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. आपल्याला आपल्या सहकाऱ्यांचे थोडे कमी सहकार्य आज लाभेल, त्यामुळे थोडी काळजी घ्या. चिडचिड होईल, मनावर नियंत्रण ठेवा. आजचा दिवस आपल्यासाठी एवढा उत्तम नाही. आजसाठी आपला उपाय आहे सकाळी सूर्योदयाच्या आधी उठावे व सूर्याला नमस्कार करून आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे बेचाळीस टक्के, थोडी काळजी घ्या. बावीसावे नक्षत्र श्रवण नक्षत्र. आज आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा दिवस आहे. घर किंवा गाडी घेण्याचे आपण जे विचार करत आहात आज वस्तुस्थितीमध्ये आपण करू शकतात, त्यामुळे आज आनंदाचे वातावरण राहील. आज व्यापारात स्थिरता आणि चांगला नफा आपल्याला जाणवू शकतो आणि कौटुंबिक क्षेत्रामध्ये आपल्याला आईकडनं चांगला लाभ मिळेल किंवा आपल्याला आज वडिलोपार्जित गोष्टींमधनं काहीतरी नफा मिळू शकतो. आजसाठी आपला उपाय आहे महादेवाचे दर्शन घेऊन आपली इच्छा महादेवाला सांगावी व एक बेलाचे पान वाहावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. तेविसावे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. आज सावधगिरी बाळगणे खूप जास्त गरजेचे आहे. आपणासाठी आजचा दिवस उत्तम नाही. आपल्या भावाशी व बहिणीशी वाद होऊ शकतात. प्रॉपर्टीवरनं देखील वाद थोडे मोठे होऊ शकतात, त्यामुळे थोडी काळजी घ्या. आर्थिक बाबतीत बोलले तर कोणत्याही प्रकारचा चेक आज पास होण्यास तकलीफ होऊ शकते, त्यामुळे आपल्या अकाउंट मधला बॅलन्स नीट चेक करा आणि आज जर आपल्या घराचा ई एम I असेल तर काळजी घ्या, नाही तर अडचण निर्माण होऊ शकते. आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम नाही. कोणत्याही प्रकारचा मोठा व्यवहार आज करणे थोडे घातक राहू शकते, थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपला उपाय आहे हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन त्याला चमेलीचा तेलाचा दिवा लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे तीस टक्के, थोडी काळजी गरजेची आहे. चोवीसावे नक्षत्र शत तारका नक्षत्र. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. I T क्षेत्रातील लोकांसाठी आज मोठा फायदा मिळू शकतो. नवीन नोकरीची संधी देखील आहे आणि आपले खूप दिवसापासून रखडलेले काम आज आपण पूर्ण करू शकतात, त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा राहील. आज अनपेक्षित धनलाभ सर्वसाधारण सर्व लोकांना होण्याची शक्यता खूप जास्त दाट आहे आणि प्रेमाबाबतीत म्हटले तर आज आपण चांगला दिवस आपल्या जोडीदारासोबत घालवू शकता आणि आपल्या मनातल्या अडचणी त्याच्याशी मोकळ्या मनाने बोलू शकतात. आज निश्चित आपला जोडीदार आपल्याला समजून घेणार आहे. आजसाठी आपणास उपाय आहे एक निळ्या रंगाचं फूल देवीला वाहावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ब्याण्णव टक्के. पंचवीसावे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज सामाजिक क्षेत्रातील लोकांना दिवस अत्यंत उत्तम असा आहे, त्यामुळे राजकीय क्षेत्रातील लोकांना चांगली पदोन्नती मिळू शकते.
वापर व्यापारिक क्षेत्रात जर म्हटलं तर मोठी डील फायनल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज आपल्याला व्यापाराची, नवीन व्यापाराची किंवा नवीन व्यवसायाची चांगली संधी निर्माण होऊ शकते. कौटुंबिक बाबतीत बोलायला गेले तर आज घरातले वातावरण एकदम आनंदी राहील आणि आपले जुने जवळचे मित्र किंवा नातेवाईक आपल्या भेटीसाठी येऊ शकतात. आणि प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. आपण आज एकदम आनंदी दिवस आपल्या जोडीदारासोबत घालवू शकतात. आजसाठी आपला उपाय आहे, केळीच्या झाडाचे दर्शन घेऊन त्याला चिमूटभर हळद व्हावी आणि पाणी घालावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. आज आपलाच दिवस आहे. सव्वीसावे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. आजचा दिवस अत्यंत शुभ असा आहे. अडचणीच्या वेळी आपल्याला आपले मित्र निश्चित धावून येणार आहे आणि आपले सहकारी आज आपल्याला चांगली मदत करणार आहे. त्यामुळे कोणतेही काम पूर्ण करण्यामध्ये आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही. नोकरीमध्ये आपल्याला चांगली सहकाऱ्यांची साथ मिळेल, म्हणजे काम पटापट आटपतील आणि आज आपले जुने आजार बरे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज औषधं घ्यायला अजिबात विसरू नका, औषधं वेळेत घ्या. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, गरजू विद्यार्थ्यांना वही व पेन द्यावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. सत्ताविसावे नक्षत्र रेवती नक्षत्र. आजचा दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आज आपण धार्मिक प्रवासासाठी म्हणजे देवदर्शनासाठी निश्चित जाऊ शकतात. प्रवासासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम असा आहे. व्यापाराच्या बाबतीत बोलले तर इम्पोर्ट एक्सपोर्ट संबंधित काही अडचणी असतील तर त्या पूर्ण होऊ शकतात. ज्या लोकांचे व्हिसा पासपोर्टचे काम अडकलेले आहे आज पूर्ण होण्याची शक्यता खूप जास्त दाट आहे. शिक्षणासाठी आज विद्यार्थ्यांना अत्यंत उत्तम असा दिवस आहे. परदेशातील म्हणजे परदेशातील युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला ऍडमिशन घेण्याचा विचार करत असाल तर आज तुम्ही निश्चित फॉर्म भरा किंवा त्यांच्याशी संपर्क साधा. आजचा दिवस अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपला उपाय आहे, माशांना पीठ किंवा मुंग्यांना साखर खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. तर हे होते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस चे दैनिक नक्षत्र भविष्य. आपले चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपले व्ह्यूज आणि आपले कमेंट आमच्यासाठी खूप जास्त गरजेचे आहेत. आपण आपला व्हिडिओ हळूहळू थोडा छोटा करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी आपण निश्चितच प्रयत्न करू. दुसरी महत्वाची गोष्ट की आम्ही सांगितलेले उपाय तुम्ही निश्चित करत जा, कारण मला बऱ्याच जणांनी सांगितलं की आमचे उपाय केल्याने दिवस निश्चित त्यांचा चांगला गेला आहे. त्यामुळे ही सगळी सोय फक्त तुमच्यासाठी आहे, त्यामुळे तुमची साथ आम्हाला खूप गरजेची आहे. चला तर मग मी इथे थांबतो. उद्या पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र फलादेशामध्ये. शुभम भवतु.